तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओत तुमचा स्वागत असा. आज 17 तारीख हा आणि मी आता सकाळ सकाळी स्टेशनला येयलंय कणकवली. श्री येता. आमचे भगवती आंब्रडचे आंब्रड प्रीमियर लीग हे टुर्नामेंट उद्यापासून स्टार्ट होतात, म्हणजे 18, 19, 20. तर ही व्हिडिओ जर तुम्ही 18, 19, 20च्या अगोदर बघत असाल तर नक्की यावा. आणि आता श्री उतरलो मँगलोर ट्रेनने, तर तेका घेऊन आपण घराकडे जाऊचा आणि त्यानंतर सांगते तुमका. आधी तेका घेऊया, फोन करता. हे बघा, कायम गर्दी, कायम गर्दी. हा, एअरपोर्ट वर उतरल्यासारखं वाटलं का तुका? एअरपोर्ट वरती उतरल्यासारखं वाटलं?
एअरपोर्ट आपलं कोकण एअरपोर्ट पेक्षा कमी आहे का इकडचं?
तर मंडळींनो, तयारी वगैरे झाली. झोप काही नाही दिलेली नाही. सकाळी 8चो टायमिंग दिलेली. हे अध्यक्ष असत भगवती आंब्रड आमची टीम असा त्याचे. तर अध्यक्षाने सकाळी 8 वाजता दिल्यानी, त्याच्यानंतर 8:30, 9, 9:30, 10, आता 10:30 झाले आहेत. 10:30 झाले ना रे? आम्ही खंय चाललो अध्यक्ष सर? खंय चल?
सावंतवाडी.
सावंतवाडीक चाललो. कशासाठी?
क्यूट दिसता ना तो.
कशासाठी?
ट्रॉफी.
ट्रॉफी पुढे भीता पाठी घे. हा, तर ट्रॉफी आणूसाठी चाललो. उद्यापासून मॅच चालू होतात, तर लाईव्ह असत. लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन जर व्हिडिओ उद्या टाकलंय तर. हा, उद्या टाकलंय.
उद्या पडली. नाही तर मॅच नंतर बघित राहा.
चला, कसे आहेत रे आपले ट्रॉफी असे? मग ते खय होत काल दाखव. हे उचलता किती किलो असतात? हा.
20-20 किलो. ज्याला आपण सांगणार ना कोणातरी, राजेश तेलीच्या हस्ते ट्रॉफी आहे. टीम वर येईपर्यंत राजेश तेली हळूहळू खाली.
<laughs>
अरे लय जड आहे.
माईक कॉमेंटेटरसाठी ही घेऊया का? हे भारी आहेत रे कॅप, कॅप वाले बघ. ती ती उचल बघूया ती. ती त्याच्यावर बॉल बसलेलो काही मीठ बावीत काय खायची होती ना तेव्हा.
जास्त.
हेवी हा ना. गावात गावात येऊन सुद्धा तुझी लपडी चालू असत, समजलंस ना? तुझ्या एवढ्या जवळ येऊन सुद्धा तुझी नाटका चालू असत.
बाबा इले बघ.
होय, तडाखे लाव तुझ्यावर.
हा.
22,000.
तिकडे आणलं गाडी.
हो भाई ना.
तर मंडळींनो, हे बघा, गाडी घेऊसाठी आम्ही एवढे जण इलो, फिरत फिरत सगळेजण शोरूमला पोचलो आणि आता गाडी घेऊन जाऊची. घे आहे ती घे. तीन झाल्या गाडी आता. अबुलो एक घेता आणि गाडी घेतल्या घेतल्या खर्च चालू झाले. गाडी घेतल्या घेतल्या खर्च चालू झाले. मंडळींनो, आमचा कॉकटेल खाऊन झाला आणि आम्ही आता इलो तर हय सगळे सगळ्यांनी कॉकटेल खाल्लो आणि हे यांका बोलवलेला पण येऊक ना. मॅचीची कामं करू घेणार नाही, हय बसा नसत, लाज नाही वाटणार यांका. चला हे चला घराक चला. तर मंडळींनो, आता कणकवलीतना आम्ही इलो, म्हणजे मी तरी इलय पुढे गाडी घेऊन. हे बघा. हां, तर गाडी घेण्याचा कारण तुमका आता सांगतोय. मयुरीचो वाढदिवस असा 18 तारीखला, 18 एप्रिल, आणि आज 17 तारीख. तर म्हटला मयुरीक अजून माहिती नाही हा. आज गाडी घेतलंय 12 वाजता, म्हणजे त्याका सरप्राईज द्यायचा, त्याच्यासाठी आज 17 तारीखला घेऊन येईल. उद्या आम्ही परत जाऊ म्हणजे शोरूमला आणि त्याच्यानंतर त्या कापड बिपड ओढूचं असताना ता करू. पण आज 12 वाजता सरप्राईज द्यायचा होता, कारण माका तुना सरप्राईज दिलेलं रात्रीच. तर मंडळींनो, असा सगळा असा TVSची ज्युपिटर आपली 110 CC घेतलेली असा. काहीतरी वेगळा घेऊचो ह्या होतो, पण म्हटला गाडी घेऊया, बघू. असो, सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा लिवा मयुरीक. तर ह्या आमचा ग्राउंड असा इकडे, हे बघा, हे टॉवर लावलेले असत लाईटीचे. अजून ग्राउंडवरची कामं असत, ते आज रात्री हळूहळू सगळे करतले आहेत पोरगे. आणि मधीच रात्री 12 वाजता जाऊन मयुरीचा केक कापून येतलं आहे रात्री, असं प्लॅन असा. बघू आता, फक्त या सरप्राईज समजता नाही आधी. आता घराकडे जाऊन फ्रेश होतंय, सकाळी निघालंय तो, आत्ता घराक जातलंय. तर आधी आपण घराकडे जाऊया. सरप्राईज तुमका या व्हिडिओत बघू भेटतच, त्याचे रिॲक्शन मयुरीचे. जोरदार तयारी चालू असा, ग्राउंड धुतलेला असा, कलर मारूचो ना आज.
राजेशला आणलं जाऊन जरा.
हा, पेंटर कोण? तू पेंटर? वा.
ए, तू गाडी घे नको, गपरो.
तुझा कायम संपत असता, गाडी मागल्याने का तुझा पेट्रोल संपता लगेच. हे रात्री लाईट पेटवतात मस्त पैकी. आज टेस्टिंग असा.
चावीच फक्त घेऊ शकतो, गाडी नाही नेऊ शकत.
पेट्रोल दाखव, दाखव पेट्रोल बघूया.
ओ, ये दिल्ली.
दाखव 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 दाखव.
अरे, होय लावता रे, होय लावता.
किती खोटा बोलतो, किती खोटा बोलतो. काय संपाचा नाही, काय संपाचा नाही.
ज्याच्या ह्याच्यात गाडी असा पेट्रोल त्याका भरूक लावतोय, लक्षात ठेव. ए, हर्ष, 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 थांब, थांब.
अरे लया पेट्रोल जा, कसवनात जाऊन येतात, कसवनात कसवनात.
अरे, मॅड झालास का जगा?
उद्या ह्या टायमाक मॅची दोन झाले, दोन होय दिलेले असतले. आणि आता अजून स्टेज चालू असा. आणि हे इकडे लाईटी लावचे असत, तिकडे थोडेसे पेटले आहेत. आज टेस्टिंग हा, तरी अजून काय कामा वडणत नाहीत. रात्री मजा येतली जरा. काका इलेले असं स्टेज घालू. इकडे मोठी टीम लागली आहे कामाक.
चावी दे जरा. सूरज, चावी दे अमोल ती.
ए, उद्या उद्या दे.
आणि इकडे गॅरेज खोलल्यानी लगेच. ते बाबा मॅची ज्या ठिकाणी मॅची असतात ना, ते कसला वडापाव बिडापावचं दुकान घालतात, गॅरेज नाही घालणं.
ए, ओढू मी आहे ना, ओढू. ए, आहे ना, ओढू. काय अरे नको.
कशा बाबा, चुकीचा आहे हा.
मालक होता हे, गाडीचे मालक.
अरे अध्यक्ष असत ते.
आणि अध्यक्ष होते. म्हणून ते उद्या गाडी होई ना, मंडळाची गाडी आहे.
भगवती आमरडीला काय.
तर मंडळींनो, आम्ही आता खंय गेलेलो, इन्व्हिटेशन कार्ड देऊक गेलेलो, कामा टाकून आमची.
बंधू.
आणि येता येता ह्यो फालुदावालो दिसलो टोल नाक्याच्या समोर. तर रोजच असता हा, त्यांना हाक मारल्यान आणि सांगितलं फालुदा खाऊन जा please please, I request you, I request you म्हणून सांगलं.
क्या खत्म हो गया?
चिकन.
खत्म हो गया. ए भाई, ऐसा मत कर.
ए बाबा.
मैं आऊँ, ऊपर आऊँ क्या?
थोडं हा, माका दे, माका दे.
मेरे में डाल.
माका दे रबडी.
दिया तो सबको, नहीं तो किसको भी नहीं. नहीं तो गाड़ी में बैठ के आमरोड को लेके जाएगा सीधा.
शपथ आहे तुका, माका नाही दिलं तर.
करता है आणि मेरे में डाल म्हणता.
<clears throat> मंडळी, दोन लाईट चालू झाले आहेत. बघा कसलो उजेडा आत्ताच. अजून एक, दोन, तीन, चार, चार हॅलोजन म्हणजे चार टॉवर चालू करूचे असत. ते झाले का फुल उजेड. तर मंडळींनो, आता आम्ही जाऊन इलो. वाजलेत 11, अजून 1 तास रवलो बड्डेसाठी. डायरेक्ट मेसेज करा, मेसेज नाही सॉरी, कमेंट करीत राहा वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि गाडी आणलं होतो, गाडी मित्राकडे लावलेली असा, मित्राच्या घराकडे, कारण 12 वाजता घराकडे नेऊची हा. तर 11:30 वाजता त्या सगळ्या तयारीक लागतलो. मित्राकडे गाडी लावून सगळा मित्राकडे ठेवलेला असा. त्यानंतर केक कापून मग परत आम्ही ग्राउंडवरती येतलो, असो प्लॅन असा. अरे इथे कापायचं बाहेर तर. हा, असू दे.
अरे ये.
अरे आम्ही जायचं आहे.
का गाडी घेतली?
तुझ्यासाठी वाढदिवस आहे ना तुझा.
Thank you.
चला आता तिथे कापूया.
गाडी कशाला?
तिथे बघ.
चल काप.
चला म्हणा रे.
Birthday to you, happy birthday to
Mayuri. थांब थांब.
मला झेपेल की नाही?
हलकी आहे, जड नाही.
आहे.
तिला बोलवायची होती आधी.
आईला उठव, नाही तर आहे शिव्या घालेल.
आहे इकडे.
आई ये. कार्ड लावून दिल्या की लावून घेतलं. कणकवलीत घेतलं का?
पण जा.
बघल्या नाही ना. जेव्हा सामना लावा.
या.
मयुरी.
Thank you. पण अजून मला शिकायला पडेल थोडी.
शिकतो आहे ती.
शीक पडेल तर नको सांगू.
चुकीला माफी नाही इकडे आता.
का?
आई ये. ये रे माझी बाय ती ये. ये.
ये, जवळ ये.
झिलान गाडी घेतल्यान बघ.
गाडी घेतली. गाडी घेतली.
कोणी?
बंटी.
गाडी नाही हा?
दुसरी नवीन घेतली.
तुझ्यासाठी.
घे.
हात खराब आहे.
वाढदिवस हा, वाढदिवस. हॅपी बर्थडे म्हण. घे. हॅपी बर्थडे म्हण. वाढदिवस आहे त्याचो.
हा घ्या.
हा, वाढदिवस.
वाढदिवस.
अगे वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हण.
हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे बोल.
घे, हॅपी बर्थडे म्हण.
पाया पडतंय.
आई, हॅपी बर्थडे म्हण.
वाढदिवस.
काय?
हॅपी बर्थडे बोल.
Happy birthday.
Happy birthday म्हण.
Happy birthday.
Mayuri, Mayuri म्हण, मयुरी.
मयुरी.
गौरी नाही, मयुरी म्हण.
चला टाटा.
तुम्ही तर
ए, आता 5 बर्थडे काय मागायचं ना, 5 वर्षाचा इन्शुरन्स.
ऐकलं काय बोलतो सर्व?
काय?
बरा आला म्हणता, आता आमची गाडी जातली, आता कॉलेजला जाऊ गावली म्हणता.
चावी कुठे ठेवणार आहेस तू?
माझ्याकडे एक चावी, माझ्याकडे एक चावी तुमच्याकडे. चला, ए, चल. ना, मी गाडी शिकवणार तुला.
ते काय आता झालं.
तू शिकवेल.
चला आता जाऊया घेऊन.
तर मंडळींनो, केक कापून परत ग्राउंडवरती येलो, कारण ग्राउंडवरती कामं चालू असत. आज लास्ट दिवस असा कामा करूचो, उद्या मॅची असत. वाजलेत 12, 12:15. काम चालू राहू त्याला 3-4 वाजेपर्यंत. मुकादम, मुकादम, लाईटीवाले मुकादम. हा मुकादम.
What is this?
2 light चालू करायचं राहिलं.
किती आहे? दोन लाईटी अजून चालू करायला.
चालू करायचं.
हा, ओके ओके.
तर मंडळींनो, आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा बाय बाय. तोपर्यंत कमेंटमध्ये जाऊन मयुरीक बड्डे विश करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.